अद्वय आबा अंगार है,
बाकी सब भंगार है।
अद्वय आबा अंगार है,
बाकी सब भंगार है।
अद्वय आबा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
अद्वय आबा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
देख रहे हैं ABTAK NEWS CHANNEL.
आज आमचे नेते उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अद्वय आबा आज त्यांना जामीन मंजूर झाला. गेल्या 9 महिन्यापासून आज आम्ही इतकी हुकुमशाही कधीच बघितलेली नव्हती, परंतु दर महिन्याला तारीखवर तारीख म्हणजे असं एवढ्या न्यायव्यवस्थेवर एवढा दबाव असा कधी बघितलेला नव्हता. जो पिक्चरमध्ये जे फिल्ममध्ये न्यायव्यवस्था बदलवता येते त्या पद्धतीने आम्ही आज स्वतः मालेगाव तालुक्यामध्ये बघितलेली आहे. आज आमचे नेते जामीन मिळाल्याबद्दल आज ही गाडी ज्या दिवशी भोपाळहून अद्वय आबांना अटक झाली त्या दिवसापासून मी ठरवलेलं होतं की 1 महिना असो का 2 महिना असो अद्वय आबा सुटेपर्यंत मी दाढी करणार नाही. आणि एक मी सांगू इच्छितो, माझ्या घरातून कोणी नोकरीला नाही, त्यांच्या संस्थेत काहीच नाही. मी एक शिवसेनेचा एक छोटा कार्यकर्ता आहे. मी काय बुवा त्यांच्या घरातून काही नोकरी आहे त्याच्यामुळे मी दाढी ठेवली आणि मी आबांजवळ जातोय हा विषय नाही आहे. परंतु जे उद्धव बाळासाहेब ठाकरेचा जो पक्ष पुढे नेत होते आबा, आणि आबांना जे मार्केट कमिटीमध्ये घवघवीत यश मिळालं हे कुठेतरी आपल्याला नडणार आहे. आणि ते बघून त्यांनी धनशक्ती मार्केट कमिटीमध्ये वापरून सुद्धा अपयश आलं, त्याबद्दलच आज एवढा मोठा अद्वय आबांवर इतक्या दिवस जेलमध्ये राहण्यात आलं हे आम्ही ठामपणे सांगू शकतो. आज मी आबांना अभिनंदन करतो की आबा मालेगाव तालुक्याचे भावी आमदार 100% आहेत. आणि आज
आबा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
जोपर्यंत अद्वय आबा मध्ये होते तोपर्यंत खेडोपाडी ज्या छोट्या छोट्या कार्यकर्त्यांना त्रास झालेला आहे हा काही सोपा झालेला नाही. आज आमच्या टेहरे गावात 6000 मतदार असून तिथे सुद्धा ईडी आणण्यात आली. तुम्ही गाड्या कुठून घेतल्या, तुमचे रेशन दुकानचं परमिट किती आहे, या चौकशा करून सरपंच पदामध्ये ढवळाढवळ केली, हे सोपं नाही. आज आमचे आबा माहेर येत आहेत आणि नंतर आम्ही पूर्ण आबांना सविस्तर माहिती आणि उद्धव साहेबांना सुद्धा सविस्तर माहिती देऊ.
अद्वय आबा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
दाढी काढणार का?
आता मी दाढी काढत आहे. आज आबांना जामीन मंजूर झाला, मी आता दाढी काढून राहील.
गडाधीश्वर जाणता राजा शिवछत्रपती धर्मवंत, नीतिवंत, न्यायवंत, यशवंत जिजाऊ पुत्र श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज या ठिकाणी टेहरे येथे शिवतीर्थाच्या नतमस्तक होऊन सर्व 18 पगड जातींचे, 12 बलुतेदारांचे, मालेगाव तालुक्याचे भाग्यविधाते समाजश्री प्रशांतदादा हिरे यांचे सुपुत्र, मालेगाव तालुक्याचे भावी आमदार अद्वय आबा हिरे हे सत्तेचा दुरुपयोग करून 9 महिन्यापासून ईडी असो, सीडी असो, काही यांनी सत्तेचा दुरुपयोग करून अद्वय आबा 9 महिन्यापासून जेल भोगत होते. परंतु येणाऱ्या काळात ही जनता या 9 महिन्याचा हिशोब घेतल्याशिवाय राहणार नाही. दीनदुबळ्यांचे कैवारी, ज्या ज्या तरुण बांधवांना माहिती आहे की नोकरी काय असते, अशा मालेगाव तालुक्यात ज्यांनी ज्यांनी गरीब दीनदुबळ्यांना नोकरी दिली, अशा 244 लोकांना घरी पाठवलं आणि या अद्वय आबांचा आज जामीन झाला मुंबई हायकोर्टामध्ये. या मालेगाव तालुक्यामध्ये आजपर्यंत कधीच पाहिलं नव्हतं की एवढी हुकुमशाही. अहो, लोकांनी तुम्हाला निवडून दिलं होतं, एवढी हुकुमशाही करण्यासाठी नाही निवडून दिलं होतं. कोणावर अँटी करप्शनच्या केशी, गावातल्या छोट्या छोट्या ग्रामपंचायतीच्या इलेक्शनमध्ये तुम्ही एवढे मोठे राहून या छोट्या छोट्या इलेक्शनमध्ये तुम्ही इंटरेस्ट घेता. अहो, तुमच्याकरता आम्ही पाय पडले होते, पाय. आम्ही 11-11 महिने, एक एक वर्ष चप्पल बंद केली होती तुमच्याकरता. याची तरी जाण ठेवायला पाहिजे होती तुम्ही. आज जामीन झाल्याबद्दल या सर्व टेहरे ग्रामस्थांच्या वतीने अद्वय आबांचं टेहरे शिवसेनेच्या वतीने अभिनंदन करण्यात येतं.